नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही, मोठे पण आमच्या चॅनलवर येऊन इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. चला तर मग आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. आपण बघणार आहोत आता नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये भाग 32वा. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. मला विशेष काही सांगायचे नाही. मला विशेष काही सांगायचे नाही. वाक्य येणार, I have nothing particular to say. I have nothing particular to say. आता इथे पर्टिक्युलर, पर्टिक्युलर म्हणजे विशेषसाठी पर्टिक्युलर शब्द आलेला आहे. सांगायचे नाही, नाहीसाठी इथे नथिंग यूज झालेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, चांगले जुने दिवस गेले, परत कधीही येणार नाहीत. चांगले जुने दिवस गेले, परत कधीही येणार नाहीत. वाक्य येणार, The good old days have gone, never to return. The good old days have gone, never to return. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, पुनर्प्राप्ती म्हणजे पुन्हा मिळवणे किंवा बरे होणे जवळजवळ अशक्य होती. पुनर्प्राप्ती जवळजवळ अशक्य होती म्हणजे अशक्य होणारी नव्हती, अशक्य होती म्हणजे शक्य नव्हती ती, असं आहे ती. भूतकाळ आहे तो, म्हणून वॉज वापरलेला आहे, लक्षात घ्या. रिकव्हरी, पुनर्प्राप्ती म्हणजे रिकव्हरी होणे, तेच लिहिलेलं आहे. Recovery was almost impossible. Recovery was almost impossible. Impossible म्हणजे अशक्य, रिकव्हरी म्हणजे पुनर्प्राप्ती. त्याच्यानंतर चौथं वाक्य, आमच्याकडे काही गंभीर समस्या आहेत ज्याचे निराकरण करायचे आहे. आमच्याकडे काही गंभीर समस्या आहेत ज्यांचे निराकरण करायचे आहे. वाक्य येणार, We have some pressure problem to solve. We have some pressure problems to solve.
स्पेशल प्रॉब्लेम म्हणजे गंभीर समस्या. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तुम्ही आमच्या संभाषणात सहभाग होणार नाही का? तुम्ही आमच्या संभाषणात सहभागी होणार नाहीत का? त्या वाक्य येणार, Won't you join our conversation? Won't you join our conversation? Conversation म्हणजे संभाषण आणि होणार नाही का, कारण हा कसा आहे तो भविष्यकाळ आहे, त्याच्यामुळे will not वापरलेला आहे तिथे. ते will नॉटचं शॉर्ट फॉर्म वोंट होतं आहे त्याच्यामुळे आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर सहावं वाक्य, हा हॉल म्हणजे सभागृह लोकांनी खचाखच भरला होता. हा हॉल म्हणजे सभागृह लोकांनी खचाखच भरला होता. वाक्य येणार, This hall was full of people. This hall was full of people. त्याच्यानंतर सातवं वाक्य, कंपनीने तो प्रस्ताव सोडला. कंपनीने तो प्रस्ताव सोडला. वाक्य येणार, The company abandoned that project. The company abandoned that project. लक्षात घ्या, ॲबंडंट म्हणजे सोडणे, प्रस्ताव म्हणजे the project आहे तो. The company abandoned that project. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, गेल्या महिन्यात अधिवेशन झाले. गेल्या महिन्यात अधिवेशन झाले. वाक्य येणार, There was a conversation last month. There was a conversation last month. त्याच्यानंतर नववं वाक्य, ही बैठक 2 तास चालली. ही बैठक 2 तास चालली. वाक्य येणार, The meeting lasted 2 hours. The meeting lasted 2 hours. म्हणजे ही मीटिंग किती? 2 तास चालली. त्याच्यानंतर दहावं वाक्य, मीटिंग म्हणजे बैठक का पुढे ढकलली हे मला माहीत नाही. मीटिंग म्हणजेच बैठक का पुढे ढकलली हे मला माहीत नाही. वाक्य येणार, I don't know why the meeting was postponed. I don't know why the meeting was postponed. Postpone म्हणजे पुढे ढकलणे. I don't know म्हणजे मला माहीत नाही आणि पुढे ढकलली म्हणजे भूतकाळ आहे म्हणून वॉज पोस्टपॉन्ड आलेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 11वं बघू. परिषद आधीच संपली आहे मॅम. परिषद आधीच संपली आहे मॅम. वाक्य येणार, The conference is already over, ma'am. The conference is already over, ma'am. संपणे, संपणे म्हणजे ओव्हर, ऑलरेडी म्हणजे आधीच. त्याच्यानंतर 12वं वाक्य, बैठकीला किती लोक उपस्थित होते? बैठकीला किती लोक उपस्थित होते? वाक्य येणार, How many people were present at the meeting? How many people were present at the meeting? आणि क्वेश्चन्स मार्क. होते आहेत, लोक म्हणून खूप आहेत म्हणून इथे वेअर वापरलेलं आहे, लक्षात घ्या.
त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं वाक्य, तुला भेटून छान वाटले. तुला भेटून छान वाटले. वाक्य येणार, It's been nice meeting you. It's been nice meeting you. त्याच्यानंतर 14वं वाक्य, आम्ही आमची सर्व उद्दिष्टे साध्य केली आहेत. आम्ही आमची सर्व उद्दिष्टे साध्य केली आहेत. वाक्य येणार, We have achieved all our aims. We have achieved all our aims. Achieved, achieved म्हणजे साध्य करणे आणि एम्स म्हणजे उद्दिष्टे. We have achieved all our aims. त्याच्यानंतर 15वं वाक्य, आम्ही खरोखर काही भाकीत किंवा अंदाज करू शकत नाही. आम्ही खरोखर काहीही भाकीत किंवा अंदाज करू शकत नाही. वाक्य येणार, We can not really predict anything. We can not really predict anything. Predict म्हणजे काय? भाकीत करणे, अंदाज करणे. Predict. We can not really predict anything. त्याच्यानंतर 16वं वाक्य, आम्ही वाऱ्याविरुद्ध प्रवास केला. आम्ही वाऱ्याविरुद्ध प्रवास केला. वाक्य येणार, We sailed against the winds. We sailed against the winds. म्हणजे सेल्ड, सेल्ड म्हणजे प्रवास करणे. लक्षात घ्या, प्रवासासाठी सेल्ड पण यूज केलं जातं. विरुद्ध म्हणजे काय? Against the winds. Winds म्हणजे वारा. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं वाक्य, आम्ही तिला आमचा प्रतिनिधी म्हणून नियुक्त केले. आम्ही तिला आमचा प्रतिनिधी म्हणून नियुक्त केले. वाक्य येणार, We appointed her as our representative. We appointed her as our representative. Representative म्हणजे प्रतिनिधी. लक्षात घ्या, we appoint केले, केले म्हणजे भूतकाळ आहे म्हणून अपॉइंटचं अपॉइंटेड झालेलं आहे, ईडी लागलेलं आहे, दुसरं रूप झालेलं आहे अपॉइंटचं. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं वाक्य, आपण त्यांच्या उदाहरणाचे अनुसरण केले पाहिजे. आपण त्यांच्या उदाहरणाचे अनुसरण केले पाहिजे. वाक्य येणार, We should follow his example. We should follow his example. Follow करणे, अनुसरण करणे. एक्झाम्पल म्हणजे उदाहरणांचं. केले पाहिजे, केलं पाहिजे म्हणून should use झालेलं आहे. सहाय्यकारी क्रियापद, ॲक्झिलरी वर्ब्स. त्याच्यानंतर 19वं वाक्य, आपण त्यांना नैतिक पाठिंबा देऊ. आपण त्यांना नैतिक पाठिंबा देऊ. वाक्य येणार, We will give them moral support. We will give them moral support. Moral support म्हणजे नैतिक पाठिंबा. लक्षात असू द्या, मोरल सपोर्ट म्हणजे नैतिक पाठिंबा. We will give म्हणजे देऊ, देणार आहोत म्हणून भविष्यकाळ आलेला आहे, विल आणि गिव्ह झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं वाक्य, आम्ही त्याच्या प्रतिभेचे कौतुक करतो. आम्ही त्याच्या प्रतिभेचे कौतुक करतो. वाक्य आहे, We appreciate his talent. We appreciate his talent. Talent म्हणजे प्रतिभा आणि कौतुक करणे म्हणजे ॲप्रिसिएट करणे, म्हणून आलेलं आहे We appreciate his talent. साधं वाक्य आहे साध्या वर्तमान काळात, त्याच्यामुळे साधं रूप आलेलं आहे, पहिलं रूप यूज झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वं, आम्ही आकारानुसार पुस्तकांची मांडणी केली. आम्ही आकारानुसार पुस्तकांची मांडणी केली. वाक्य येणार, We arranged the books according to size. We arranged the books according to size. आता अरेंज केली, अरेंज केली म्हणजे मांडणी केली आहे, लक्षात घ्या. आकारानुसार म्हणजे साईज वाईज, त्यामुळे we arranged the books according to size. केली, केली म्हणजे केलेली आहे म्हणून भूतकाळ आलेला आहे, भूतकाळाचं वाक्य आहे, साध्या भूतकाळाचं. त्याच्यानंतर नेक्स्ट 22वं वाक्य, आपण अनेक अडचणींवर मात केली पाहिजे. आपण अनेक अडचणींवर मात केली पाहिजे. वाक्य येणार, We must get over many difficulties. We must get over many difficulties. म्हणजे अनेक अडचणींवर आपण काय केलं पाहिजे? मात केली पाहिजे. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वं वाक्य, आम्ही सात आहोत. आम्ही सात आहोत. वाक्य येणार, There are seven of us. There are seven of us. त्याच्यानंतर 24वं वाक्य, आपण आपल्या आत्म्याला उत्साहित केले पाहिजे. आपण आपल्या आत्म्याला उत्साहित केले पाहिजे म्हणजे आनंद राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे, उत्साह निर्माण केला पाहिजे. वाक्य येणार, We need to nourish our spirit. We need to nourish our spirit. Nourish म्हणजे उत्साहित केलं पाहिजे आणि आत्म्यासाठी स्पिरिट आहे ते, आणि फुल स्टॉप. साधं वाक्य आहे साध्या वर्तमान काळाचं. त्याच्यानंतर 25वं वाक्य, आपण जगण्यासाठी खातो, खाण्यासाठी जगत नाही. आपण जगण्यासाठी खातो, खाण्यासाठी जगत नाही. वाक्य येणार, We eat to live, not live to eat. We eat to live, not live to eat. किंवा असं वाक्य दिलेलं आहे. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची वाक्य आहेत, त्याच्यामुळे ती व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि अगोदरची जी काही पार्ट्स वगैरे झाले आहेत ते पुन्हा बघा, कारण आपण एक वेळ बघतो आणि त्याच्यानंतर सोडून देतो, तसं करू नका, कारण त्याच्यामुळे आपण काय करतो, आपण विसरतो. त्याच्यामुळे सांगतो की पुन्हा एकदा फ्लॅशबॅक करून घ्या, म्हणजे डोळ्याखालून घालून घ्या आणि ते व्यवस्थित वाचा.
बघा, प्रॅक्टिस करत राहा, कारण conversation ची वाक्य आहेत, डेली यूजमध्ये यूज होतात ती. केव्हा केव्हा कुठली वाक्य केव्हा यूज होतील हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा, कारण आता आपले कसे वाढतच जाणार आहेत वाक्य, कारण आपण वाक्य जास्त घेणार आहोत. त्याच्यामुळे काय होईल? प्रॅक्टिस होऊन जाईल, आपल्याला वाक्य कशी बोलावी ती कळतील. त्याच्यामुळे वाढत जाणार आहे. त्याच्यामुळे वाढत गेली म्हणून फक्त आता आपण देतो तेवढीच बघायची असं नाही, पाठीमागची पण बघा. त्याच्यामुळे काय होतो, तर तुमची प्रॅक्टिस होणार आणि तुमच्या ते व्यवस्थित लक्षात राहणार. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, तिथे पण तुम्हाला इंग्रजी शिकता येईल, तिथे पण मदत होईल. त्यामुळे ते लक्षात असू द्या आणि तिथे आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ. आणि आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्य घेऊन जास्तीच्या सरावासाठी. तोपर्यंत धन्यवाद.